नमस्कार मित्रांनो, विजय थलपतीला सगळेच जाणत असतील, <clears throat> ओळखत देखील असतील. खूप काही मोठा स्टार आहे, अभिनेता आहे, तमिळ फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक मोठा अभिनेता. आता हा जो काही अभिनेता आहे थलपती विजयाच्या रॅलीमध्ये शनिवारी संध्याकाळी करूर येथे झालेल्या सभेमध्ये चेंगराचेंगरी झाल्याची घटना घडली आणि जवळपास अडोतीस जणांच्या वर लोक मृत्युमुखी पडले. शंभर पेक्षा अधिक लोक तर बेपत्ता आहेत. जखमी झालेल्यांवर, नागरिकांवर रुग्णालयामध्ये उपचार तर सुरू आहे, पण ही जी काही घटना झाली याला कारणीभूत कोण? ही जी काही घटना झाली ही घटना काही पहिल्यांदा होत नाहीये. अशी भारतामध्ये खूप काही घटना झाल्या आणि या याच्यामध्ये लोकांचा मृत्यू पडत असतो. आता या सगळ्या गोष्टींवर राजकारण तापलंय. स्वतः विजय हा आपला एक पक्ष उभारण्यासाठी एक रॅली केली. जवळपास सात तास ही रॅली लेट झाली आणि हळूहळू गर्दी तिथे जमायला लागली. जिथं पन्नास हजार लोकांची जागा होती तिथे जवळपास एक लाख वीस हजारांच्या वर लोक पोहोचले आणि मग सुरू झाला तो खेळ चेंगराचेंगरीचा आणि मृत्यूचा. आता या मृत्यूच्या खेळाला जर विचार केला तर नेमकं काय घडलं, कसं घडलं ते अगदी थोडक्यात जाणणार आहोत. मित्रांनो, अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करायला तर विसरत नका जा, जास्तीत जास्त शेअर करत जा. बघा, तमिळ तमिळ <clears throat> अभिनेता विजय थलपती याने क्षेत्र म्हणजे फिल्म इंडस्ट्री तर गाजवलीच आहे, आता राजकारणामध्ये तो प्रवेश करू पाहतोय. तमिळनाडूच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थलपती याने मोठी तयारी सुरू केली होती आणि याच्या अनुषंगाने तमिळनाडूच्या विविध शहरांमध्ये त्यांनी रॅली देखील काढत आहे. दरम्यान शनिवारी संध्याकाळी करूर या ठिकाणी रॅली काढण्यात आली होती. आता यामध्ये रॅलीमध्ये चेंगराचेंगरीची जी काही घटना झाली, अडोतीस पेक्षा जास्त लोक, अक्षरशः एका माणसाची मुलाखत काढली, त्याची चार पाच वर्षाची मुलगी त्याच्या डोळ्या देखत बेशुद्ध पडली आणि तिने प्राण गमावला. मग लोक तिथे लोकांचीच चूक असणार आहे असं आपण म्हणणार आहोत, कारण की हे जे काही लोक आहेत ते स्वतःच स्वार्थ बघता. ठीक आहे, तुम्ही राजकारण करताय, राजकारण जरी करत असाल तर तिथल्या लोकांची व्यवस्था करणं गरजेचं आहे. पन्नास हजार लोकांची व्यवस्था आहे तर पन्नासच हजार लोक घ्या, त्याच्या व्यतिरिक्त लोक आले तर त्यांना डायरेक्टली नाही सांगा. पण नाही, राजकारण आहे, राजकारण तर करावंच लागणार आहे. आता या गोष्टीमध्ये विजयाने त्याची तमिजगा येथे <clears throat> तमिजगावेडी कळम नावाच्या पक्षाची स्थापना केली. तमिळनाडूत होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या त्याने तयारी केली असून मागच्या या सगळ्या गोष्टींचा भाग म्हणून त्याने सभा आयोजित केली आणि मागच्या मंत्र्यांनी काय काय केलं या सगळ्या गोष्टी तो सांगत असतानाच तिथे हळूहळू गर्दी वाढत गेली. आता परिस्थिती हाताबाहेर गेल्याने त्याला कळलं विजयला की आता ही परिस्थिती हाताबाहेर गेली आणि आता आपल्याला हे भाषण थांबवावं लागेल आणि त्याने भाषण थांबवलं देखील. आता या गोंधळाच्या दरम्यान गर्दीत एक मूल बेपत्ता झाल्याचं समजताच त्याला हाताचा थरकाप उडाला. हळूहळू ही जी काही आकडा होता मेलेल्यांचा तो अडोतीस पर्यंत पोहोचला. आता ही जी काही चेंगराचेंगरीची घटना आहे ही अतिशय दुःखद आहे.
मुख्यमंत्री याच्यावर बोलले, तिथले मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी अधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना चेंगराचेंगरी झालेल्या पीडितांवर रुग्णालयात उपचार करा, त्यांना योग्य ती मदत देखील द्या असं सांगितलं. आता याच्यामध्ये विजय कोण झाला तर विजय विजय जो आहे तो बर्बाद झाला. आणि हा जो काही मुख्यमंत्री स्टॅलिन आहे, स्टॅलिन परत एकदा लोकांच्या मनामध्ये आला की नाही विजय का, तर विजय हा लगेच भारत देश सोडून दुसऱ्या देशात पळाला रात्रीच्या रात्री आणि स्टॅलिन तिथं आहे. म्हणजे विजयचं चुकलं का नाही? नक्कीच चुकलं. आणि याच्यावर आता राजकारण तापतंय संपूर्ण देशामध्ये. आता या गोष्टींचा जर भाग बघितला तर आपले पंतप्रधान मागे थोडे असणारे. पंतप्रधानांनी ट्विट केलं, पोस्ट केली आणि ती पण तमिळमध्ये पोस्ट केली. तमिळमध्ये पोस्ट करताना नरेंद्र मोदी चेंगराचेंगरीच्या घटनेवर दुःख व्यक्त केलं. त्यांच्या या पोस्टमध्ये म्हणाले की तमिळनाडू तमिळनाडूतील करूर येथे एका राजकीय रॅली दरम्यान घडलेली दुर्दैवी घटना अत्यंत दुःखदायक आहे. ज्या कुटुंबियांना आपल्या प्रियजनांना गमवावे लागले त्यांना दुःखात मी त्यांच्या दुःखात मी सहभागी आहे. ठीक आहे, पंतप्रधान असो कोणी असो, पण इथे मुद्दा काय आहे तर मुद्दा हा आहे की लोकांनी हे समजणं गरजेचं आहे. हे जे काही राजकारणी आहेत, हे राजकारणी कितीही झालं तरी आपला स्वार्थ बघतात. स्वार्थ का बघतात? विजय याच्याबद्दल हे स्टेटमेंट का करावं लागतंय? विजयने तिथे थांबणं गरजेचं होतं, विजयने तिथे हॉस्पिटल्समध्ये जाणं गरजेचं होतं, विजयने त्या लोकांना तिथल्या जे काही चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू पावले त्या लोकांना मदतीचा हात पुढे करणं गरजेचं होतं आणि ते झालेलं नाहीये. भलेही त्याने लोकांना पाठवलं असेल की नाही तुम्ही जा, पक्षाचे त्याच्या पक्षाचे जे काही समर्थक असेल त्यांना पाठवलं असेल, पण कुठल्या तरी एका हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं होतं, कंटिन्यू मीडिया समोर असणं गरजेचं होतं आणि त्याच वेळेस त्याने सहानुभूतीही कमवली असती. पण नाही, तो चुकला कुठे तर त्याने देश सोडला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे जे काही चेंगराचेंगरी होता याला कारणीभूत कोण, नेमकं हे घडतं का, याला याच्यामध्ये लोकांची चूक आहे का, लोकांनी या गोष्टींकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे का? मूळ मुद्दा काय आज लोकांचा शिक्षण, अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी मिळत नाहीयेत आणि आपण जातो मोबाईल हातात पकडून या लोकांचे फोटो काढायला. हे कितपत योग्य आहे तुम्हीच कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.